नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. महिलांनो बघा, या ठिकाणी महिला बाल विकास मंत्री aditi tatkare मॅडमनीच आपल्या ट्विटरच्या माध्यमातून जाहीर केलेला बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जून महिना सन्मान निधी महिला सक्षमीकरणाची क्रांती अखंडपणे सुरू. लक्षात ठेवा, सर्व पात्र लाभार्थ्यांना जून महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस आजपासून सुरुवात. म्हणजे महिलांनो, कालपासून महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, आणि बऱ्याचशा महिलांच्या खात्यामध्ये पैसे पण या ठिकाणी आलेले आहे. पण काही महिला अशा आहेत की त्यांना आतापर्यंत जून महिन्याचा हप्ता आलेला नाही आहे. ठीक आहे, तर अगोदर महिला बाल विकास मंत्री aditi tatkare मॅडमनी बघा काय म्हटलेलं आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना जून महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची तांत्रिक प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आली आहे. योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार लिंक बँक खात्यात उद्यापासून हा सन्मान निधी जमा होणार आहे. म्हणजे कालपासून पैसे यायला तुम्हाला सुरुवात झालेली आहे. महायुती सरकारचा दृढ निश्चय, माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांचे सातत्यपूर्ण मार्गदर्शन व महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचा दृढ विश्वास या बळावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची दमदार वाटचाल यापुढे सुरूच राहणार हा मला विश्वास आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी महिला बालविकास मंत्री aditi tatkare मॅडमनी जाहीर केलेला आहे. तर तुम्हाला कालपासून पैसे यायला सुरुवात झालेली आहे आणि बऱ्याचशा महिलांच्या खात्यामध्ये पैसे पण आलेले आहे. तर महिलांना लक्षात ठेवा, हे जे पैसे आहे तुम्हाला एका दिवशी सर्व महिलांच्या खात्यामध्ये पाठवले जात नाही, हे पैसे टप्प्याटप्प्याने पाठवले जातात. तर काही 50 लाख महिलांना काल पाठवण्यात आलेले आहे, काही 50 लाख महिलांना आज पाठवले, काही 50 लाख महिलांना उद्या पाठवले जाणार आहे. जवळपास 2.25 कोटी महिला या योजनेचा लाभ घेत आहे आणि जवळपास पैसे यायची वाट तुम्हाला 10 जुलैपर्यंत पाहावी लागेल. लक्षात ठेवायचं, 10 जुलैपर्यंत तुम्हाला पैसे येण्याची वाट पाहणे गरजेचं राहणार आहे. 10 जुलैपर्यंत संपूर्ण महिलांच्या खात्यामध्ये हे 1500 रुपये जूनचे येऊन जाईल. तर ज्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे आले नाही त्यांनी काळजी करण्याची काही गरज नाही आहे. 10 जुलैपर्यंत तुम्हाला पैसे येऊन जाईल. ठीक आहे, बऱ्याचशा महिलांना SMS पाठवण्यात आलेले आहे. कालपासून बऱ्याचशा महिला अकाउंटमध्ये पैसे पण आलेले आहे. काही महिला अशा आहेत की त्यांना जून महिन्यात हप्ता आलेला नाही आहे. तर महिलांना 10 जुलैपर्यंत तुम्हाला वाट पाहावं लागेल. 10 जुलैपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येऊन जाईल. तुम्ही आपलं बँक बॅलन्स चेक करा किंवा SMS check करा, तुम्हाला 10 जुलैपर्यंत 100% पैसे येऊन जाईल. काही महिलाला उद्या येईल, काही महिलाला परवा येईल आणि काही महिलाला बुधवारपर्यंत पैसे त्यांच्या खात्यामध्ये पाठवले जाणार आहे. ठीक आहे, तर पैसे 100% तुमच्या अकाउंटमध्ये येऊन जाईल, काळजी करण्याची काही गरज नाही, पैसे सर्वांनाच मिळणार आहे. ज्या पात्र महिला त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे 100% पाठवले जाणार आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.